मित्रांनो, आज 4 मार्च, वार मंगळवार, 2025, लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. तर हे लोहा बैल बाजारचा डाव्या बाजूचा बाजार आहे, जे खूप शेतात भरतो. बघून घ्या मित्रांनो, भरपूर प्रमाणात या ठिकाणी पण बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत असताना तर काळे गवळे जोड आहे. दादा, दाताला काय किंमत ठेवली याची?
दाताला आदत. याची 90 हो.
90. कामाला कोण्या कोण्या?
कामाला धरले. लोडाला, गाडीला लावलेली.
बघून घ्या, समोरच्या मागच्या पायाला मित्रांनो, लोडाला गाडीला धरलेले सांगालेत. 90,000 रुपये किंमत सांगाले. दादा, कुठले नाहीत काय? चिमटेल नाहीत?
अंडेला.
अंडेल आदत दुधात हात बा. काय कमी रमी?
देऊत की जमून.
जमून देणार. मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
904552.
9045.
52.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. सोडून दाखवा, सोडा, तिकडेच घ्या.
चांगले मारायचे.
तिकडे तिकडेच नाही. हां, पुढे ती इकडे हो, इकडे इकडे माणसं सोडून दाखवाले. बघून घ्या मित्रांनो, समान उंचीमध्ये हात. उभं कर भैया. मोबाईल नंबर सांगितलं, द्या जमून.
किती धानोरा हिप्परगाव.
बघून घ्या मित्रांनो, धानोरा हे परगाच्या बाजूचे काबेगावचे हात, वानेरी कलरमध्ये. दाताला?
आदत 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 हा.
आदत हात. काय किंमत ठेवली?
1.10.
बैल दिस द्या हो, तुम्ही इकडून थांबा, तुम्हाला घेतो. 1,10,000. लहान मोठा आहे थोडा फरक आहे थोडा. दाताला आदत, कामाला पेटीलेत?
कामाला लावलेले आहे.
बरं बरं. कशा कशाला?
वखराला.
वकराला लावलेल्या. बर, सोडून दाखवता, सोडा, राहू जा.
हा.
बघा, तुम्हाला दाखवायचं असेल सोडून दाखवा तुमच्या मनावर.
व्हिडिओ हो रहा आपला व्हायरल होगा.
उडी घ्या तिकडे. उभं करा म्हणे, या वापस.
हा, आली आली.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा सगळे खात्री देणार.
नाही नाही नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही. खात्री नाही.
हां, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे.
सोयीशा वकर वडतात.
समजा पैसा पाच.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
80.
80.
7640.
7640. ते होय काय तुमचा?
नाही नाही.
ते नाही आपले.
बरं बरं, द्या जमून चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला काय होईल फायनल यायची?
हा हा जमन, हो हो. आता काय गिराईक आल्यावर देऊ जमून.
कमी जास्त करू.
बरं बरं, ठीक आहे. कुठली होय जोडी?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे. बघून घ्या मित्रांनो, आदत दोनदा, कामाला पक्के.
कामाला पक्के.
सोडा, सोडून दाखवायला. तिकडीच वडा सोडून.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. वडा पुढे तिकडीच वडा हा. बघून घ्या, शेवरमध्ये वानेरी शेवरमध्ये आहात मित्रांनो. दाताला दोन दात आदतमध्ये. उभं करा मग. कामाची पक्की खात्री.
कामाचे पक्के.
हां, मोबाईल नंबर सांगा.
9545 568477.
9545 5684.
77.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो, देऊच ना.
काय होईल किंमत?
देऊच काय ते कमी जास्त करून.
जास्त करू नका, कमी करा. काय होईल सांगा की.
जास्तीत जास्त 21.
21च्या कमी नाही.
हो.
बर, कुठले होता?
पोलीसवाडीचे.
कामाच्या मापाच्या हात बघून घ्या मित्रांनो. पोलीसवाडीचे एक जांभळा आहे, एक तांबडा आहे, मध्यम टाईपमध्ये आहे, 4.5 फूट हाईटमध्ये. दाताला आलेत?
दाताला आले.
कधी आलेत?
येऊन बी 6 महिने झाले असते.
6 महिने झाले तर. सोडा बरं. उभाट्या झाले दादा? बर, किंमत?
किंमत 1.5.
किंमत जास्त व्हायली की दादा? उभं कर भया. काय होईल फायनल किंमत?
फायनल आता गिरायक आल्यावर.
आणखी सांगा ना, चॅनलला सांगा.
फायनल काय होईल?
95ला दूध.
95 द्यायचे.
हो.
हा, मोबाईल नंबर सांगा.
9022 96 7303.
9022 96 73 0 चॅनलच्या माध्यमातून गिरायक केल्यावर 90ला देऊत म्हणाले.
3.
बघून घ्या मित्रांनो. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा सगळी खात्रीशीर.
12 बटा आपला. हो.
कुठलं आहे दादा? गोनारचं. बघून घ्या, कपाळाला टिक्का आहे, पोटाला गवळा आहे मित्रांनो. गोनारचा आहे. काय किंमत सांगितली?
42,000.
42,000. सोडा बरं. चंद्र आहे म्हणून 42. सोडा केला.
चंद्रा बांडा आहे.
हो, चंद्रा पोटाला बांडा आहे, बरोबर.
कलरचा आहे मग.
पुढे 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 तिकडे घे. शरीराला लांब लचक आहे, चांगला आहे वासरू. थोडं लोड आहे बघ.
त्याची किंमत बघा किती सांगितले.
42 जास्त व्हायले, द्यायचं म्हणून कोणी आलं तर.
42 सांगायचं, 35 ला द्या.
35ला द्यायचं आहे. बरं बरं. काय रुळीले काय कामा मला? कामाला रुळीले नाही?
नाही नाही, कामा.
बरं, बघून घ्या मित्रांनो, पोटाला बांडा आहे, दोन्ही पायामध्ये आहे आणि इकडे मुतारीकडे बी आहे बांडा आणि कपाळाला टिक्का आहे. इकडे जबरदस्त टिक्का आहे. पिवळ्या कलरमध्ये येईल की तांबडात राहील?
पिवळ्यामध्ये आहे.
पिवळ्यामध्ये येते. बघून घ्या मित्रांनो, लांब लचक, शरीराला ढोपराला उचलून आहे. 35,000ला फायनल देऊत म्हणून म्हणा. मोबाईल नंबर सांगा.
96 37 91 88 22.
9637 91 88 22. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हो.
बर बर, चला दादा, कुठली आहे जोडी?
हे सुनेगावचे आहे.
शून्यगाव सायाळ.
नाही, कुत्र्या सुनेगाव.
काय किंमत ठेवली याची?
याची किंमत ठेवली 1,20,000.
1,20,000 म्हणाल्या.
हो.
बर बर. दाताला?
दाताला हे दोन वाहन आहे, ते चार आहे.
ह्या अलीकडा 2 ते 4 दात, त्या पलीकडे तांबड्या पांड्या जांभळ्या पांड्याची
ते नाही, ते आपले नाही, ते दुसरं.
त्याचे होत. बर बर, बघून घ्या मित्रांनो, सारख्या मापामध्ये असलेला जोड आहे. सोडून दाखी मग. हां, ते सोडू द्या.
थोडा.
पिवळ्या कलरमध्ये हात आहे की?
हा, पिवळा कलर आहे.
बर बर, आदत दोन दात मध्ये पिवळ्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. काय होईल मामा फायनल किंमत?
फायनल किंमत 1 लाख रुपये होती बघा.
1 लाखाला फायनल देणार.
हो.
कामाची फुल गॅरंटी.
कामाचे फुल गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळं.
सगळं आपलं, काहीच नाही.
त्याला लंपी येऊन गेली काय?
लंपी ते लहान 2 वर्षाखाली आलेली होती.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
हे चटे काय होते?
8698.
लंपी येऊन गेलाय म्हणे.
हा, येऊन गेलेला आहे ते पहिले.
8698
7551 93.
7551 93. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
जमून देणार.
बर मामा, कुठले वाज? सारंगीचे. काय किंमत सांगायला?
यायची मामा 1,80,000.
1,80,000. जांभळ्या बांड्या कलर मध्ये मोठ्या मापात. दाताला 6-6 दातात.
नाही, दोन दोन दात आहेत, एकीला पाठवा.
नाही, हे बघा, हे बघा, हे बघा.
दात दाखवा हे काही म्हणालेत.
हे बघा, हे बघा, इकडं जातं कळत असेल बघा, पाहिले सुद्धा नाही तर आणि काय आकला नसल्या लोकांना काही
हा, कडदात 6 दात राहिलेत, बरोबर आहे. 6 दात, 6 दात बरोबर आहे. मामा किंमत थोडी जास्त व्हायली, कमी करून देणार.
जास्त कमी करू बापू.
बरं बरं बरं.
तुमच्या मनावर देऊ तुम्ही आता काय.
जबरदस्त क्वालिटीमध्ये जांभळ्या बांड्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. पाया गियाला बघून घ्या, पाणी दाखवायला. पाणी पितील काय बघा, दाखवा.
नाही पाहिजेत नाही गोष्ट कोणाच्या घराने पुरी आल्या.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. उष्ट पाणी पाजू नये म्हणाले, खुरी आली तर. सारख्या मापामध्ये हात रंगाला भाषेगाला उंचीला.
तुमची हिंमत नाही बैल घ्यायला.
मामा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तुम्हाला करायच नाही तुम्हाला.
हो, मोबाईल नंबर सांगा.
माझे नंबर माझ्याकडे नाही पोराचा.
88 88 18 10 56. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देता की?
होते होते. मला नंबर ये ना काय दिले की मला काय.
काय होईल फायनल?
होते मग.
कमी रमी होतील.
आता मेरे मैदान.
त्या नंबर सांगा.
हा, नाही, 90 22.
मालकाचा नंबर 90 22, हा.
46.
46.
89.
89.
19.
19. मामा, जमून द्या. हा.
जमून देता, जरा भाव घ्या.
नाही, जमून देतो, जमून देतो म्हणले.
<laughs>
नाही, जमून देतो म्हणले की आता काय?
मामा, उन्हात उन्हात उभं राहून वैतागून गेला हो. हा, कटाळा कटाळा. मित्रांनो, जांभळा कपाळाला टिक्का असलेला जोड आहे. दादा, दाताला?
2-4.
दोन कोणता आहे? हे दोन दात आहे, ते चार दात आहे. बरं, कोणी फोडून मागल्यावर द्यायचं आहे की? बरं, काय किंमत ठेवली याची?
1.45.
1.45. सोड बरं, याला दाखव, सोड. हे गोरं आहे तुमचंच होय?
हो.
हा, मामाच होय. मामा, याची काय सांगितले? 55,000. धरलाय कामाला की लागवणीचं होय? बरं, ओढ बरं. बघून घ्या, जांभळ्या कपाळाला टिक्का असलेला जोड आहे. 1.40 सांगायला, 1.40 ना? बरं. मोबाईल नंबर सांगा.
89.
89.
99.
99.
60.
60.
52 93.
52 93. काय होईल दादा फायनल किंमत यायची?
फायनल होईल की 1.35.
1.35ला. रंगा भाशिंगाला वगैरे सारखे असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. उंची बिंची, समोरचे मागचे पाय. 1.35ला देणार. कामाची फुल गॅरंटी, मारा बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा, सगळी खात्री देणार.
खात्री.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितलं. दादा, कुठले होते?
ते रामापूर, रामापूर, तालुका पालम, जिल्हा परभणी.
रामापूर, परभणीतले आता, तालुका पालम.
पालम.
पालम तालुक्यातले, परभणी जिल्ह्यातले आहे. दादा, काय किंमत सांगितली?
1.20.
1.20. दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात. कामाचे पक्के आहेत.
कामाला उभा टाकून ये बरं. उभा टाक, उभा टाका इथं, इथं उभा टाक.
ते गोरे तुमचेच होते?
हां.
हे दोन मुलाला आणल्या.
हां.
यायलाही धरू देतात?
हां, कुणाला धर बारके, धर, चल इथं ये.
बरं, धर बरं त्याला.
धर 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 धर.
आरच्या माया अंगावर आले.
चला धर, पलीकडे धर. धर बारके, ये. धर पलीकडून.
समोरून धरू दे ना, बाजून धरावा ते. बरं, जाऊ दे. त्या गोऱ्याचे तू सांग, चल.
गोरे धर.
सांग की किंमत तुझेच होत की.
हां.
यायची काय सांगले गोऱ्याची? 90,000. कामाला धरलेत काय? बर बर, कशाला लावलेत? बर, पालत्या खोडाला लावले. मोबाईल नंबर सांगा.
90.
90.
22.
22.
88.
88.
49.
49.
54.
54. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल की?
काय कमी जास्त.
बरं. काय गोर आहे? गुळकुंड जवळ्याचं हे. दाताला?
चार दातमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. कोणता कलर म्हणावा याला?
याला जांभळा म्हणतो.
जांभळा कोसा कलरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. कपाळाला टिकला आहे याच्या. मामा कामाला लावलाय, बघून घ्या.
हा.
खुराला पायाला एकदम. काय सौदा चालू आहे वाटायला.
हा.
काय सांगली किंमत?
हे इकले 55ला. हे इकायचं आता.
बरं, आता कोणत्या सौदा चालू आहे आता त्याचा?
याचा याचा
बरं बरं बरं.
मागा मागा लाईव्ह आले तुमचं महाराष्ट्र फक्त.
याची काय सांगितली?
याची 65.
65,000 सांगायला. 55ला मोठा इकले आहे, ननक्याची 65. याला कस द्यायचं?
नाही, हे आदत आहे ना.
आदत आहे.
हा.
कस द्यायचं हे जमून?
हे द्यायचं आपल्याला 55ला द्यायचं.
55लाच द्यायचं.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
97 67
97 67
51 70 22.
51 70 22. सोडून दाखवा बरं. गुळकुंड जवळ कुठे देव?
पालम पाशी.
पालम पशी ते तिकडेच न्या पुढे, तिकडे इकडे ऊन आहे. मोबाईल आहे. शरीर बांधायला चांगला आहे. जांभळा कोसा येते ना, अंडेला आहे, चिमटील नाही. उभं करा मामा. कामाला पेटीले काय?
हा.
माऱ्या बस्या झुल्या घोऱ्या बारा बट्टा सगळे खात्री.
नाही नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हो, गॅरंटी. 97 67 51 70 22.
97 67 51 70 होईल काय सौदा?
22.
होय, द्या बयान आहे.
लावतो तुला मी.
बघून घ्या मित्रांनो, 45,000ला मागणी चालू आहे. 65,000 किंमत सांगितली त्यांनी. दादाला आदत आणि चिमटीलेलं नाही.
वेळ आहे म्हणते, थांबा माळत म्हणते माणूस.
तुमचा मोबाईल नंबर सांगल्या?
सांगितलंय.
सांगितलं. कसं द्यायचं आहे फायनल?
फायनल 55.
एक लालवाडीचा हरणा दाताला दोन दात मध्ये हरणा आहे मामा.
लालवाडी. दोन.
कमाल धरलाय काय?
हा, कामाला धरला.
हा, जरा खंदा बिंदा रुळीला दिसालाय त्याचा. बर, काय किंमत ठेवली मामा याची? 65,000 रुपये सांगायलेत मित्रांनो, बघून घ्या का. खंद्या गिंद्याला रुळलेला आहे. समोरचे मागचे पाय बघून घ्या. एकच आहे.
एकच जोडी एक आहे.
बरं, ह्यात जोड दिलाय असाच होता काय? मग कमी होतील की नाही किमतीला?
होते की काय ते?
हा, कस द्यावा म्हणाल्या?
हं?
कस द्यावा म्हणाल्या?
जा 60 पासून.
60 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हं?
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 90 11
90 11
44 69 33.
44 69 33. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर जमून देणार.
हो.
60च्या मधून होईना.
बघू ते आणखीन.
बरं बरं, तुम्ही या समोर असं इकडे.
हां.
हे मालक होत त्याला धरा, सोडून दाखवा. हा, सुटलं त्यांना आपोआपच. या इकडे पुढे न्या त्याला, तिकडे न्या तिकडे. टॉप क्वालिटीमध्ये हरण्या कलरमध्ये बघून घ्या मित्रांनो, शरीर बांधायला वगैरे मोठ्या मापातलं आहे वासरू. मामा कोण्या कोण्या कामाला लावले? कोण्या कोण्या कामाला लावले?
सगळं पेरणीचं काम सगळं केलं त्यानं.
पेरणीत केले. गाडीला खिळगिळीवर जाय ना की?
हा, जाय ना.
बर, एकदम टॉप क्वालिटीचा जबरदस्त गोर आहे मित्रांनो, आदतमध्ये बघून घ्या, पाया गेला. दादा कुठला आहे जोड? आडगाव म्हणल्या काय?
आडगाव.
बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारच्या बाजूचं आडगावचे होतं. समोरच्या पाया गेला एकदम, बघून घ्या. काय किंमत सांगितलं दादा?
1.65.
1,65,000 सांगाले. चार दात, दोन दात, चार दात याच्यातला, हे चार दात, ते दोन दात.
दोन दात. हे चार दात.
कामाला कशा कशाला
कामाला लावून देऊ. कशाला लावून देऊ? भोईट्या उभाट्या चालत नाहीत वास.
बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. दोन दात चार दात समान उंचीची जोड, 1,65,000 किंमत सांगाले. एकच आहे जोड, ही सिंगल आहे.
ते एक आहे पलीकडं.
बर, याचे काय सांगाले?
75.
एकाचे 75 सांगाले. बरं, याला जोडी नाही. बरं, सोडून दाखवा बरं, सोडून दाखवा की. <clears throat> इकडे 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 इकडे. बर, कुठले हो, कुठले आहेत तुम्ही?
आमचे बैल का दाखव. आम्ही दही कळंब्यात.
इकडे मॅच बघून घ्या मित्रांनो. दाताला कसं आहे?
सहावाला.
सहा व्हायला आहे. बघून घ्या, सहा दात मध्ये 75,000 किंमत सांगायला. कामाचा पक्का बांधा त्याला.
कामाचा पक्का.
काय सांगायला सुरू?
75 म्हणाले.
75.
मामा कमी रमी होतील का जास्त? बर, व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
7720815344.
7320
7720
7720
815344.
8153.
44.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल की?
हो.
हा, बर बर. कुठला होय जोड? जोड कुठला? पौळवाडी,
कोळवाडी.
कोळवाडी. बर बर, काय किंमत सांगितली याची?
सांगितले बघा 31.
1,30,000. दाताला
दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, 1,30,000 रुपये किंमत सांगायला. कामाला फुल गॅरंटी. कशा कशाला लावले?
अवताला लावले, नागरला धरले.
आऊत, नांगर, बैलगाडी. बैलगाडीला खिळीगिळीवर येणार की? हां, सोडून दाखवायला, सोडा.
बघून घ्या, समान उंचीला शेवर वानेरीमध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. बस बस उभं करा, सोडून दाखवले ते.
तिथं साईडला.
बांधून टाका मामा. याचे काय सांगितले?
ह्याचे सांगतील बघा 75.
बघून घ्या, काळा बांडा कलर मध्ये आहे, कपाळाला चंद्र आहे, पोटाला बांडा वगैरे आहे. 75,000 सांगायला. दाताला किमती थोड्या जास्त व्हायल्यात मामा, जमून देता गे?
दोन दात. आल्यावर किती जमून द्यायचा.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो.
77 44 00 14 12. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चालते, ठीक. हां, काय किंमत ठेवली त्याची याची?
किंमत दाजी 1.25 लाख.
1.25 लाख रुपये ठेवले. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दातमध्ये 1.25 लाख रुपये किंमत सांगितली. या एकाची?
एकाचे 65.
65,000 सांगितले. बरं, बघून घ्या. हे पिवळ्यामध्ये येते काय? बरं, दाताला?
दादा आदत.
आदत आहे.
दात केलं नाही.
बरं, कामाचा पक्का?
कामाला पक्का हो.
किती जोड्या आता?
जोड्या तीनच दाजी.
बरं बरं.
खाली घ्या दोन.
हे दाताला काय म्हणले?
दोन दोन दात.
दोन दोन दात. ह्याचे काय सांगितले?
त्याचे 1 लाख.
1 लाख रुपये. हे दाताला?
तो समजा गॅरंटी गरीब सोयरो.
होय, हे दाताला
ही आदत लाख रुपये किंमत.
1 लाख रुपये किंमत सांगायला, दाताला आदत. मोबाईल नंबर सांगा.
95
कोणत्याचा आहे सौदा? बरं बरं, होते काय?
95 799 899 63.
95 799 899 63. केवढ्याला मागितलं मग?
मागताल मामा.
41,000.
मागा होय हो, मागाय
मागा मागण्याबद्दल काय नाही. बघा होते काय सौदा.
मागा मागायचं तर काय राहिला.
41. कसं होतं?
दोन कमी द्या, दोन कमी द्या. 56 मागा.
बराबर द्यायचं असलं तर सांगा.
हो मागा, तुम्ही मागितलं की मी देतो तुम्हाला.
नाव द्या, आम्ही मागलेच की होय त्याचे. 42 घ्या.
मागा कसं 42 मागा, 45 मागा, 55 ला द्या. कालाला 12 गोष्टी बोलायचे जाऊ द्या. नाही.
43 500. हा,
55 ला द्या मला, 5 कमी द्या मला त्यांना.
43 500ला घेतो होय.
मागा कसं काय मागा.
बघा. हा,
लंपी आली, सूर्यवर राहून गेली, आलती की तर राहिली.
काय नाही, आता ते समजेलाच पाहिलं.
बघा
येऊन गेली.
लंपी येऊन गेलेले आहे.
सांगायला तर येऊन गेली, किती आली तर.
हा.
43,500ला मागलेत, 55,000ला देऊत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, लंपी येऊन गेलाय त्याला, आता काय होईना, आता कुठून होणार आहे लंपी. खंद्या फिंद्याला चांगला आहे, बनावटीला चांगला आहे. दाताला कसं आहे?
आता
आदतमध्ये आज होणार आहे. बघा होत असेल जवळ.
15 इकाले 40 आणि 45.
हातावरती काय आता ते विकायला येतं.
44 घ्या.
तुमचं माल आहे,
हा
तुम्ही किती सांगले तर त्याचं काय अडचण
होय दादा, 44 घ्या म्हणालो लास्ट.
आणू हजार कमी चोपन्न लागले.
हजार फिजार काय बोलू नका. होय बराबर सांगा द्यायचं असलं.
नको म्हणलं दादा बा, त्याचं काय नाही दाजी.
नाही.
नाही त्याचे काय बळजबरी थोडीच आहे.
नाही मग ते बळजबरी हो ना.
ढोर कोणता आहे बघा गोदाजी.
हो, ढोर कोणतं आहे बे?
ढोर बघूनच आलो आम्ही, सकाळीपासून बाजार हिंडालो.
आम्ही काय बघलं नाही काय?
आम्ही काय नवीन बाजारातले नाही, काय काय माहीत नाही आम्हाला, असं काही नाही.
ढोर चांगला आहे म्हणून घ्यायला मी.
हा
ढोर चांगला आहे म्हणून घ्यायला.
सोडून दाखवायला गिरायकाला बघून घ्या.
बघा पायाला बघा, कुठं पट्टा आहे का बघा.
आले तर आले, केस नाही तर तसंच राहते ती. लंपीचे काय राहील ना आता, जनरल होऊन गेले ते, येऊन गेले सर ठरवलं आपण.
या दादा सोरू 45 द्या, भरती असली तर बघा.
नाही सोयरी होय, त्याचं काय नाराज नाही.
45ला मागितलाय त्याची काय होईल लास्ट?
हा त्याला चोपन्न द्या म्हणून.
होते तुमचा सौदा दोघंही या जवळजवळ.
माझ्यासारखं नाहीच ना, पक्क नाही नका ना, चलायचं पक्क हो ना.
आता ते जे काय जे आहे ते सांगा.
गाडीला दणपट चलाले आम्ही गटोडे आणाले गाव करा आम्ही कवा बाबा बैला संग लावलं वकराला आम्ही लावलं नाही उगा काय म्हणून फालतू बोलायचं.
इथं वकराला लागेल की नाही मग?
मग कालच पक नाही पैसे मग
गाडीला धनपक आहे, आम्ही माल आणाले.
गाडीला पक्क नसतंय
गाडीला नेऊन काय करावं त्याला, अवताला लावा लागते.
अवताला चलतंय सोयरी, अवताला कोण म्हणत ना.
चलतंय
त्याला मग
इथं लावून दाखवतो तुम्हाला आता मोरी वळल्यावर जरासं.
ते कालाय चलतंय,
तसं बेजार तर मग तसं ते चलतंय म्हणत नाहीत ना. होय
पक्की गॅरंटी नाही ना त्याची.
पक्की गॅरंटी दिल्या, पक्के पैसे द्यायचा.
लंपी नसल्या 75 ला गोरे इकत होतं ते बी अडकुले वासरे इकाले दाजी.
45,000ला मागितले मित्रांनो, बघून घ्यायचं. सौदा थोडक्यात राहिलाय.
55ला द्यायचं आहे आपल्याला.
तुम्हाला दाजी लास्ट काय होते सांगा, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास.
लास्ट देऊ बघा दाजी 52,000.
52,000ला लास्ट देणार म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे. बैलगाडीला लावलेली खात्री, आवताला लावलं नाही. हां बरोबर.
नाही ना आता समजी गॅरंटी. चारू झाला पाहिजे द्या की.
बरं, 4 रोजाला पैसे देऊया, कामाला लावून गाडीला लावून चालते. काय ठेवले? 65,000 रुपये. जाताला आदत आहे जरा महाग दाबत त्याला भया पाया घ्यायला बघून घ्या मित्रांनो. समोरच्या सोडून दाखव. 65,000 किंमत जास्त आली. रुळीला काय कामाला? कशा कशाला? वक्कर गाडीला. कोण्या गावचा आहे? सोमठाणा सुगाव नाही गावमध्ये. बर बर, उभं कर की भया. हे बैल आहे तुमच्यासोबत? यायचे काय सांगितली किंमत? 1.5 लाख रुपये. उठे बरं त्याला.
कुठं मागून बघून घ्या मित्रांनो. एकाच मापामध्ये रंगा भाशिंगाला सारखे असलेले, उंचीत मिळते जुळते असलेले जोड आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहात? जुटले दाताला आलेत. कधी आलेत?
आता जाता नाही मग आता.
बरं बरं. किंमत?
किंमत 1.5 लाख रुपये.
बरं बरं. सुगाव सोमठाणा.
सुगाव संपलं.
सोडा बरं, चलून दाखवा. येते हो आम्हाला काय तुमचं कोणाचंही टाकायचं. हां, जवळ या की दुरून कसं दिसायला तर. हां, बर, बघा सगळ्यालाच बघून घ्या मित्र. कुठले कुठले ह्या सांगा आता.
आम्ही वाडीचे आहेत, वाडीचे.
पावडेवाडी, शेळकेवाडी.
शेळकेवाडी.
तुम्ही सगळे शेळकेवाडीचा ग्रुप आहे.
कावलगाव.
तुम्ही मग सोनमांजरी. तुम्ही मग बाजारला घ्यायला आल्या जनावर की बरं आहे वाटायला की बाजार कडकला आहे की स्वस्त आहे, कसं आहे सांगा.
सोमठाणा.
काय महागाई चालू आहे.
महागाई चालू आहे.
बरं बरं. हे दिपाळीपासून भाव सारखेच हातात आता सध्या वाढलेत.
नाही नाही.
बरं बरं. झाले काय शेतातले कामाची लगबग चालू? बरं बरं. आता हरभरे निघाले, टाळी ज्वाऱ्या निघाल्या की चालू होते. आता घेऊन ठेवा म्हणाल्या समजा वर्षाने.
गहू हरभरे चालू होत.
बर बर, चला ये.
टाकता की
हा बाबा बघत आला असताल घरी चालत आमच्या इथे.
त्यात काय बघायचं म्हणलं.
बळीराजा 4488 कर करणा मग.
बघितलेलं आहे मी, सबस्क्राईब केलेलं आहे.
ए अरे मामा आम्ही केलेलं आहे.
बर, हे मामा सांगा फायनल किंमत द्यायची.
याची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगितली, ते द्यायचेत केवढ्याला?
1.40ला द्यायचे.
1.40ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
80077 30513.
80077 30500.
13.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
ठीक आहे हो.
ठीक आहे. कुठली वय जोडी? कारतळा. काय किंमत ठेवली याची? 1,35,000 रुपये सांगायला. एक हरणा आहे मित्रांनो. हे कोणता आहे मामा? गवळा भांडा. ती हरणा होय, हे गवळा भांडाच होय की. बर, बघून घ्या, पाया गेला मित्रांनो. दाताला कशी आता? 6-6 दातमध्ये. कामाची फुल गॅरंटी. उमाट्या चालणार. हा, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बाराबट्टा सगळी खात्री. बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7776 0 45 198.
7776 0 45 198. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होते.
काय होईल फायनल किंमत?
1.25 लाखापर्यंत होते.
1.25 लाखापर्यंत होतील, त्याच्या काही कमी नाही.
1500 कमी अजून काय.
बर बर, जमून देऊत म्हणून म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. जोडावर सारखे हात फरक अलीकडे दुसरा पाहिजे होता हो जोड, आहे की नाही?
चांगला लागत नाही हो जोड.
आता कामासाठी लावलेला चांगला जोडा असेल हे. ठीक.